दर असावा असं वाटतं तुम्हाला?
ज्वारीला कमीत कमी 5-5.5 तरी दर पाहिजे.
5.5 हजार.
तर ते शेतकरी व्यवस्थित राहील.
हुलग्याचं माडगं खाल्ल्यानंतर दवाखान्यात सुद्धा जावं लागत नव्हतं.
आज हुलग्याची शेती आहे.
आज हुलगा तुम्हाला भेटतच नाही बघायला.
बघायला नाही.
काय
प्रधान देश म्हणतोय, पण त्या कृषीलाच नोकर बनवलाय. कृषीच्या लोकांना, शेतकऱ्याला नोकर बनवला. मालक तू पिकव, मार्केटमध्ये न्या, मार्केटमध्ये न्यायचं शेतकऱ्यांनी, बोलायचं दुसऱ्यांनी, त्याचा भाव ठरवायचा त्याला अधिकारच नाही जाते आणि शेतकऱ्याला काय राहत नाही. आणि म्हणून शेतकऱ्याच्या आत्महत्याकडे शेतकऱ्याचा कल जातोय.
कष्टाचं देखील मिळत नाही मला.
कष्टाच सुद्धा मिळत नाही. कष्टाचं म्हणजे पूर्वीची शेती कमी खर्चात होत होती.
माण तालुक्यातील vadgaon दडसवाडा येथील एक शेतकरी चंद्रकांतजी दडस यांच्याकडून शेती पुढची आव्हानं आणि शेतकऱ्याला नेमकं काय पाहिजे, शासनाकडून काय पाहिजे, जनतेकडून काय अपेक्षा आहे, याविषयीची आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेणार आहोत.
धन्यवाद. आपण शेतकऱ्यांचा विषय असा आहे की शेतीला पूर्ण असा हमीभाव पाहिजे. असे शेतकऱ्याला 2000 किंवा 1500 रुपये असलं काय नको आहे. शेतकऱ्याला वीज पूर्ण 24 तास पाहिजे. आणि शेतकऱ्याचे जे माल आहे, ज्वारी, गहू, बाजरी, मका यांना पूर्ण हमीभाव, ऊस यांना हमीभाव पाहिजे. आणि हमीभाव केल्यानंतर सुद्धा असं होणार आहे की समजा कांद्याला जर हमीभाव तुम्ही 3000 केला, 4000, तर सगळीच कांदा पिकवतील. तर असं न करता डिस्ट्रिक्ट सातारा जिल्ह्यानं कांदा पिकवायचा व सोलापूर जिल्ह्यानं ऊस पिकवायचा, अमक्या एका जिल्ह्यानं कोबी पिकवायचा. प्रत्येक जिल्ह्याला ठरवून जसं त्याचं भौगोलिक त्याची परिस्थिती असेल अशा पद्धतीचं त्यांना अमक्यानं मटकी पिकवायची, अमक्यानं घेवडा पिकवायचा अमक्या जिल्ह्यानं, असं जर शासनानं ठरवलं तर शेतकऱ्याचा कधीही शेतकऱ्याला अडचण येणार नाही आणि प्रत्येक शेतकरी सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही.
डिवाइड करून
शेतकरी चांगल्या दर्जाचा शेतकरी बनेल. पण असं केलं तर, नाहीतर नुसतं दिलं कांद्याला हमी भाव दिला, कांद्याला दिला हमी भाव, सगळीच बाकीची पिकं सोडून कांदा करत बसतील. मग परत कांदा जास्त झाला की पुन्हा तुम्ही हमी भाव पण देऊ शकत नाही. तुम्हाला एकच करायला लागेल की बाबा जिल्हा वाईज कुठल्या जिल्ह्यात काय पिकतं त्या दृष्टीनं नियोजन करून तुम्हाला ते काम करावं लागेल.
तर चालेल, नाही तर असं काय चालणार नाही. तुम्ही कुठल्या समजा ज्वारीला जरी हमी भाव जास्त दिला तर सगळी ज्वारी करतील, ऊस कोण करणार नाही. ऊसाला सुद्धा ऊसाच्या दर्जाचा हमी भाव पाहिजे. 3-4 हजार रुपये टनानं, 4,000 रुपये टनानं ऊसाला भाव पाहिजे. पण ऊस कुणी पिकवायचा ही पण ठरलं पाहिजे. ज्वारी कुणी पिकवायची, ज्वारीला 10,000 रुपये क्विंटलनं भाव द्या, पण अमक्या जिल्ह्यानं अमक्या ठिकाणी ज्वारी पिकली पाहिजे. बाजरी अमुक ठिकाणी पिकली, ज्वारी बाजरी ही एकत्र एका जिल्ह्यानं पिकवली पाहिजे. मटकी, मूग, चवळी ही घेवडा अशी जी पिकं आहेत ती कुठल्या जिल्ह्याने कुठल्या परिस्थितीत कुठेही येतात त्यांच्यावर ते हे केलं पाहिजे आणि त्यांना त्या पद्धतीचा हमीभाव मिळाला पाहिजे.
आजच्या काळामध्ये तुम्ही किती वर्षापासून शेती करताय?
20 वर्षापासून शेती करते.
20 वर्षापूर्वीची शेती आणि आताची शेती याच्यामध्ये काय फरक वाटतोय?
20 वर्षापूर्वीची शेती कमी खर्चात होत होती. 20 वर्षापूर्वी शेतकरी बैलानं हेनं असं किंवा शेणखत हे घालून शेती पिकवत होता. आता ट्रॅक्टर, डिझेल इतर भानगडी आल्या, त्या मोटरची बिलं ही सगळी. पूर्वी मोटरला बिलं नव्हती, शेतकरी मोटरनं भिजवत होता. त्यामुळे शेतकऱ्याला स्वतःच स्वतःच्या कष्टातून राहत होतं. आता ही जी जाते ती सगळं बाहेर जाते आणि शेतकऱ्याला काय राहत नाही. आणि म्हणून शेतकऱ्याच्या आत्महत्याकडे शेतकऱ्याचा कल जातो.
कष्टाचं देखील मिळत नाही.
कष्टाच सुद्धा मिळत नाही. कष्टाचं म्हणजे ट्रॅक्टरला भाडं, भाड्याचा ट्रॅक्टर येणार, त्याचं भाडं घेऊन जाणार, प्रत्येकाचं मटेरियलचा खर्च आला, मटेरियलचं मटेरियलला जाणार, औषधाचा खर्च औषधाला जाणार. आणि ज्यावेळेस पीक येणार विक्रीसाठी त्यावेळेस पिकाला भाव नसणार आणि मग ते सगळं बाकीचं कोलमडलेलं असणार ना, मग शेतकरी काय करणार?
शेतकऱ्यानं पण यातनं बदल केला पाहिजे. शेतकरी पिकवतोय त्या पिकाचा मालक आपण.
हा,
कुणाला किती यायचं, कुठल्या बाजारात विकायचं, याचं धोरण ठरलं पाहिजे.
ह्याचं पण धोरण ठरलं. मग तेच तर मी म्हणलं ना, कुणी काय केलं पाहिजे, कुणी काय पिकवलं पाहिजे, हे धोरण ज्या दिवशी ठरल त्याच दिवशी शेतकरी समृद्ध होईल ना.
कारण या देशामध्ये शेती कृषीप्रधान देश म्हणतोय, पण या कृषीप्रधानामध्ये शेतकरी सध्या
आपण कृषी प्रधान देश म्हणतोय, पण त्या कृषीलाच नोकर बनवलाय. कृषीच्या लोकांना, शेतकऱ्याला नोकर बनवला. मालक तू पिकव, मार्केटमध्ये न्या, मार्केटमध्ये न्यायचं शेतकऱ्याने, बोलायचं दुसऱ्याने, त्याचा भाव ठरवायचा त्याला अधिकारच नाही.
हे कुठं थांबलं पाहिजे.
हे कुठेतरी थांबलं पाहिजे. शेतकऱ्या तुम्ही हमीभाव ठरवून द्या ना बाबा, अमक्याला अमकं. तुम्ही असं कसं म्हणताय की असं ठरवलं तर असं होईल, पण असं ठरवा ना की बाबा एका जिल्ह्यानं अमकं पिकवायचं, एका जिल्ह्यानं त्या कराडला कोल्हापूरला ऊस पिकतो, त्यांना ऊसाला 4,000 रुपये त्यांना भाव द्या आणि पिकवू द्या ऊस.
सातारा बाबा कोट ऊस पिकवतोय त्या भागात ऊसाचं, जिथं पाणी नाही तिथं मटकी पिकवतोय, मटकीला बी चांगला दर द्या, बाजरीला पण चांगला दर द्या, ज्वारीला पण चांगला दर द्या, मूग घेवडा त्याला पण चांगला हमी भाव द्या, तर ते पिकवल ना आणि समृद्ध होईल तो शेतकरी.
या भागात कोणती पिकं घेतली जातात?
ह्या भागात कांदा, मटकी, ज्वारी, मूग, घेवडा, बाजरी अशी पिकं या भागात घेतली जातात. हुलगा सुद्धा घेतला जातो. आज कमी पाण्यात येतो
कमी पाण्यात आहे ना, पाणीच नाही म्हणताना कमी पाण्यात ती पिकं घ्यावं लागतात आता.
आणि पूर्वी हुलग्याचं माडगं खाल्ल्यानंतर दवाखान्यात सुद्धा जावं लागत नव्हतं.
आज हुलग्याची शेती आहे.
आज हुलगा तुम्हाला भेटतच नाही बघायला.
बघायला नाही,
काय कारण आहे हुलग्याची शेती बघायला मिळणार?
हुलग्या शेती म्हणजे हुलग्याला दरच नाही ना.
दरच नाही. तुम्ही 10 रुपयाने 5 रुपयाने किलो मागितल्यावर कसं पिकवा शेतकऱ्यांनी?
आला तर हुलगा दर नाही तर शेतकरी पिकवल कसा?
शेतकरी पिकवणार कसा त्याला?
आणि ते बिन पावसाचं येत होत, बिन पाण्याचं येत होता.
बरोबर. ज्वारीला किती दर असावा असं वाटतं तुम्हाला?
ज्वारीला कमीत कमी 5-5.5 तरी दर पाहिजे,
5.5 हजार.
तर ते शेतकरी व्यवस्थित राहील.
ज्वारीची यावर्षी पेरणी झाली आहे का बरं?
पेरणी झाली तरी काय, पेरणी होऊन उपयोगच नाही ना. पाणीच नाही तर येतच नाही ना काय पडणार.
आणि समस्या आहे.
हा, पाणी समस्या अनेक महिन्यांनी टँकर आम्हाला चालू करावं लागते, पाण्याची समस्या चालू आहे.
बाकीच्या कांद्याला किती दर असावा?
कांद्याला साधारण 3000 दर असावा.
यावर्षी कांद्याची बोलबाला होता 5,000 रुपये, पण तो दर काय मिळाल्याचं प्रत्यक्ष शेतकऱ्याकडे समाधान कुठलं दिसतं नाही. त्याचा खर्च आणि पावसाळी कांदा जास्त, पाणी जास्त घेतल्यामुळं, पाणी पडल्यामुळं नासला जास्त, नाशवंत कांदा जास्त झाला, पण शेतकऱ्याचा फायदा झाला असं वाटतंय का?
खराब झाला ना, खराब झाला. नाही,
जरी 5000 किंवा 10,000 जरी दर झाला तर त्यावेळेस काय विषय होतो, त्याचं अर्ध नुकसानच झालेलं असतं. पावसात पाण्यात सगळं ती काढून विकू शकत नाही,
ज्याला जे मिळायचंय त्याचं नुकसान झालेलं आहे ते पावसा पाणी आभाळी.
ते मिळू शकत नाही. त्यामुळे त्या समाधान झाले असं.
आणि जे खर्च जे झाला तेवढं पैसे, फक्त खर्चाचे तेवढे पैसे निघाले त्याच्यात, त्यालाच नफा जे होणार होता तो काय राहिलेला नाही अजिबात, काहीच राहिलेलं नाही, कष्टाचं काहीच राहिलेलं नाही ना आपल्याला.
कष्ट काय नाही.